काहीतरी
नाही, मी आज सकाळी मी असा मी काही काल विचार केला.
आज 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 संध्याकाळी निवडणूक आयोगाची पत्रिका
काल मी माझ्या गावामध्ये आजूबाजूला सकाळी मी एका दसऱ्याच्या निमित्तानं जात असताना दर गावामध्ये समोर उमेदवारी मिळाली की नाही मला माहित नाही, पण त्यांनी सगळीकडे बोर्ड लावले दोन उमेदवार घेऊन, खालचा पंचायत समितीचा आणि वरचा. मग हे जर काहीच ठरलं किंवा नाही, हे पुढच्याला न कळवता या सगळ्या प्रक्रिया जर चालू झाल्यात तर मग आता याच्यावर काही ना काही विचारविनिमय करायला पाहिजे.
मग घोडेगावचे कप घोडेगावचे कपिल काळे यांच्या बाबतची भूमिका झाली तीच तुमच्या बाबत आता झाली असे म्हणायचे.
म्हणून पहिला सल्ला नाही, त्यांच्या बाजूला बाबतीत काय भूमिका झाली मला माहित नाही, कारण मी ओरिजिनल तीस पस्तीस वर्ष राजकारणातला माणूस आहे आणि ते तुम्ही पाहिले. पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी फक्त एकच जिल्हा परिषद लढवली, अन्य कोणत्याही संस्थेवर प्रतिनिधी म्हणून मी गेलेलो नाही. आणि मला जी आवड आहे पब्लिकमध्ये राहायची, लोकांमध्ये राहायची, त्यांचे काम करायचं, त्यांच्या सुखदुःखात राहायचं, तर मी ती आवड जोपासण्यासाठी फक्त मी जिल्हा परिषदमध्येच इच्छुक आहे. अन्य ठिकाणी हो नक्की विधानसभा लढवली म्हणून विधानसभा जेव्हा मला ह्या तुम्ही वळसे पाटलांनी सांगितलेलं ऐकलं असेल ना, त्यांनी सांगितले त्यांच्या भाषणामध्ये, मग तुमच्या तो प्रश्न लक्षात येईल.
मग आता उमेदवार पुरवण्याचा विषय पक्ष.
तुमच्यावर समजा पक्ष पक्षाने अन्याय केला असं तुमच्या अ, बोलण्यातून जाणवतंय. मग या संदर्भात समजा आढळराव पाटील, वळसे पाटील तुम्ही एकत्र तिघं बसले नाही का किंवा काय प्रयत्न नाही?
नाही, आम्ही डोळे झाकून वळसे पाटलांच्या पाठीमागं उभे राहिलोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाताना. आम्ही डोळे उघडे ठेवले नव्हते आणि स्पष्टपणाने त्यां शेवटी आमची मान त्यांच्या खांद्यावर टाकली. वळसे पाटलांनी त्यांना सपोर्ट दिला, आमच्याशी काही चर्चा केली, चर्चेला त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही. आता जर एखादी चर्चा केली, त्यांनी लढावं का न लढावं हे मत सुद्धा मांडलं नाही आज अखेरपर्यंत. आज योगायोगाने मी आज सकाळी निर्णय घेतला आणि आता अकरा बारा वाजता निवडणूक आयोग ही निवडणूक जाहीर करत आहे.